जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपला टॉपिक असणार आहे नोकर भरती परीक्षा गैरप्रकार. जी स्पर्धा परीक्षा होते मित्रांनो, त्यात ग्रे गैरप्रकार कशा प्रकारे चाललेला आहे आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर ऑनलाईन एक्झाम आल्यापासून आपल्याला माहिती आहे किती गैरप्रकार चालू आहे मित्रांनो. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. आज किती तारीख आहे मित्रांनो? अठरा अठरा जुलै. बघा, अठरा जुलै दोन हजार पंचवीसची रोजची घटना झालेली आहे मित्रांनो, कोल्हापूर या जिल्ह्यात, कोल्हापूरच्या सेंटरवर मित्रांनो. आणि ती काय झालेली आहे आपण थोडक्यात माहिती बघणारच आहोत. त्याच्यासोबतच तुम्हाला तर माहीतच आहे की आता एक्झाम कोण कंडक्ट करतं, टी सी एस आणि I B P S. तर आपण बघणारच आहोत. हे बघा, टी सी एस आणि I B P S हे काय करतात मित्रांनो, एक्झाम कंडक्ट करतात आणि परीक्षा ही ऑनलाईन घेतली जाते मित्रांनो. जे हुशार मुलं आहेत त्यांचं थोडंसं नुकसान होत चाललं आहे मित्रांनो याच्यामुळं, कारण की बघा नॉर्मलायझेशनमुळं त्यांना नुकसान होतं आहे, नॉर्मलायझेशनच्या फटका बसतोय नॉर्मलायझेशनच्या. परत तर ऑनलाईन एक्झाममध्ये झोल जास्त होत आहे मित्रांनो, फ्रॉड जास्त होत आहेत. ते कशा प्रकारे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आज काय घटना झालेली आहे आणि कसा गैरप्रकार उघडकीस आलेला आहे मित्रांनो, थोडक्यात आपण बघणार आहोत. तर खूप कमी गैरप्रकार उघडकीस येतात मित्रांनो, दाबलेसुद्धा जातात सेंटरवर आणि ते कसे कशा प्रकारे होतात थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. आणि न्यूजपेपरमध्ये आले म्हणून आपण सांगतो मित्रांनो, बाकीचं तुम्हाला तर माहीतच आहे किती भरतीमध्ये असं झालेलं आहे. तर चला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. हे बघा, इथं दिलेलं आहे कोल्हापूर कोल्हापुरातील केंद्रावर उमेदवाराला सांगितले उत्तरे. तर उत्तरे कशा प्रकारे सांगितले मित्रांनो आपल्याला तर माहीत आहे. थोडक्यात मी तुमचे जास्त वेळ घेणार नाही आहे, दोन मिनटं तुमचे घेणार मित्रांनो. T C S company exam घेते मित्रांनो, टी सी एस कंडक्ट करते. तर टी सी एसला काय असतं मित्रांनो, आता सेंटर वेगवेगळ्या जिल्ह्यात लागतात. आता मुलं काय करतात, सेंटर मॅनेज म्हटल्यापेक्षा तिथं त्यांचे कोणीतरी ओळखीचं असतं, त्यांना सांगून थोडेसे उत्तर वगैरे घेऊ शकतात मित्रांनो. कारण टी सी एसमध्ये सगळं प्रायव्हेट प्रायव्हेटचं काम चालू आहे मित्रांनो. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्यांनी ते कामाला घेतलेले असतात मुलं. आता तिथं काय, आता कोण कोणाच्या ओळखीचं निघतं आणि ते सेंटर आता काय, आता कोल्हापूर हर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सेंटर आहे मित्रांनो, कोणी कोणी उत्तर सांगू शकतं मित्रांनो. त्याच्यासाठी आपल्याला काय आहे, आपण थोडक्यात बघणार आहोत हे फ्रॉड कसं झालेलं आहे. पण मला तर वाटतंय ज्या एक्झाम आहे ते एम पी एस सीनं कंडक्ट करावं. जे मुलांनी मोर्चा काढला होता ते त्याच्यासाठीच काढला होता, पण आतापर्यंत ते झालेलं नाही मित्रांनो. तर आपण हे बघा इथं काय माहिती ती थोडक्यात बघणार आहोत. हे बघा, नवी मुंबई महानगरपालिकाच्या नोकर भरतीसाठी राज्यातील अठ्ठावीस केंद्रावर दुसऱ्या दिवशी, म्हणजे पहिला दिवस कधी होता मित्रांनो, कालचा, तर सतरा, आणि आज दुसरा दिवस अठरा, अठरा तारीख आहे, सॉरी हां. तर बघा अठरा हजार दोनशे बेचाळीस उमेदवारांनी परीक्षा दिली. यात कोल्हापूरमधील केंद्रावर पर्यवेक्षक पर्यवेक्षक उमेदवारास उत्तर सांगत असल्याचे चित्रीकरणात लक्षात आले मित्रांनो. तर जे एक्झाम घेतात मित्रांनो तेच आन्सर सांगताय मित्रांनो. आता त्याच्यात काय त्यांना मोबाईलसुद्धा अलाउड असतो मित्रांनो. तुम्ही तिथं ते बघून टॉयलेट बाथरूममध्ये जाऊन आन्सर घेऊन येत असाल आणि यांना सांगून देत असाल आणि इकडं एक कॅटेगरीला एक जागा असेल तर तो मुलगा घेऊन जाईल मित्रांनो. कारण ह्या जिल्ह्यात झालं आहे, प्रत्येक जिल्ह्यात होऊ शकतं, कुठं पण होऊ शकतं असे फ्रॉड, कारण मुलं अभ्यास करताय, त्यांचं कुठंतरी नुकसान होतं आहे मित्रांनो. तर चला पुढं काय दिलेलं आहे, पण त्याच्या आधी असेच मला सपोर्ट करत राहा मित्रांनो. प्लीज चॅनल लाईक सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. थोडक्यात आपण काय करू, हां बघा पुढं काय झालेलं आहे बघा. लक्षात आले नाही त्यांना तात्काळ हटवून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात काम सुरू केले आहे मित्रांनो. हे बघा, हे उघडकीस आलं, पण असे खूप प्रकार घडत असतील मित्रांनो, ते उघडकीस येत नसतील आणि तिथल्या तिथं दाबल्या गेले सुद्धा असतात मित्रांनो. त्यासाठी हा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यांनी तर काय सांगितलं तर बघा, त्याला तात्काळ हटवून तात्काळ हटवून आता एक्झाम झाली पण असेल पण याच्यात दिले तसं. तर चला नेक्स्ट बघू. कर्मचारी भरतीची प्रक्रिया पारदर्शीपणे पार पाडण्यावर प्रशासनाच्या माध्यमातून लक्ष देण्यात येत आहेत. गुरुवारी दुपारच्या सत्रामध्ये कोल्हापूरमधील एका केंद्रावर, कोल्हापूरमधील घटना झालेली मित्रांनो, पर्यवेक्षकाच्या माध्यमातून उमेदवारांना उत्तरे सांगण्यात आल्याची तक्रार प्राप्त झाली. तर हे पण तक्रार दिलेली मित्रांनो, बघा कोणी लक्ष दिलेलं नाही आहे. त्याच्यानंतर कोणीतरी मुलांनी सांगितलं असेल साईडच्या, तेव्हा ती तक्रार घेतलेली आहे. नंतर त्यांनी C C T V check केले, मग त्याच्यात लक्षात आलं खरंच ते उत्तर सांगत होतं मित्रांनो. जर साईडच्या मुलांनी काही आणि ज्या मुलाला उत्तर सांगितले जात असतील मित्रांनो, त्याच्या साईडला जर कोणी नस नसेल आणि यांनी सगळे उत्तर आणून दिले तरी काय समजणार आहे मित्रांनो आपल्यासारख्याला. आपण फक्त हजार रुपये फीज भरा आणि एक्झामला जायचं आणि परत एक्झाम द्यायची, ह्याच अपेक्षेवर आपण अभ्यास करतो घरापासून दूर राहून. तर पण इथं गैरप्रकार रोखला पाहिजे. मला तर वाटतं ऑफलाईन एक्झाम सगळ्यात बेस्ट आहे मित्रांनो, जे पहिले व्हायची, कारण टी सी एस पॅटर्ननुसार काय पण विचारताय मित्रांनो ते, आणि जे हुशार मुलं आहे अभ्यास करता एक आणि एक्झाममध्ये येतं एक, आणि त्याच्यातच असे फ्रॉड होतात मित्रांनो. आता त्यांनी एक्झाममध्ये उत्तर सांगितलेले मित्रांनो बघा. त्याच्यानंतर बघा पुढं काय दिलेले, दोन ते तीन प्रश्नाची उत्तरे सांगितली जात असल्याचे. आता यांनी दोन ते तीनच सांगितलेले मित्रांनो. आता मुलांनी कंप्लेंट दिली असेल तर त्यांनी बघितलं असेल, यांनी सगळे उत्तरे सांगितली असेल मित्रांनो. फक्त त्यांनी एक्झाममध्ये स्टे येऊ नये आणि काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून यांनी दोन ते तीन प्रश्न सांगितले मित्रांनो, इथं असं दाखवलेलं आहे. ते बघा पुढं काय सांगितलं आहे, जात असल्याचे निदर्शन आले, या प्रकरणी पर्यवेक्षक तत्काळ हटविले आहे. तर आता हटविले, आता हटून काय फायदा, तिथं सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात. आता एक्झाम घेतात, आपण बघतो टी सी एसला एक्झाम घेते, तिथं कंपल्सरी तेच लोक असतात आणि ते त्यांना काही घेणं देणं नसतं, त्यांचा जॉब असतो की यांना एक्झाम यांची कंडक्ट करायची असते. बघा नेक्स्ट बघा, महापालिकेच्या समन्वय अधिकाऱ्यांनी परीक्षा घेणाऱ्या टी सी एस संस्थेलाही संबंधित कारवाई करण्यास सूचना केल्या आहेत. मित्रांनो, हे उघडकीस आलं नाहीतर काय कारवाई करणार हे लोक सांगा तुम्ही. यानुसार संबंधितावर गुन्हा दाखल केला जात आहे. पहिल्या दिवशी एकवीस हजार एकशे पंधरा जणांनी तर दुसऱ्या दिवशी अठरा हजार चारशे बेचाळीस जणांनी परीक्षा दिली आहेत. बारा जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस केंद्रावर परीक्षा सुरू आहेत. म्हणजे बारा जिल्ह्यामध्ये होते मित्रांनो, अठ्ठावीस केंद्र आहेत. आता एका केंद्रावर बी जर काही असं फ्रॉड झाला तर ते तिथलेच मुलं सिलेक्ट होतील, बाकीच्यांनी काय करायचं आहे मित्रांनो बघा. दुसऱ्या दिवशी पहिल्या सत्रामध्ये सहा हजार दोनशे तेवीस तर दुपारच्या सत्रात सहा हजार दोनशे चौतीस व सायंकाळच्या सत्रामध्ये पाच हजार नऊशे पंच्याऐंशी जणांनी परीक्षा दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथं ते एक्झाम घेणारेच उत्तर सांगून देत आहे मित्रांनो, तर बाकीच्यांनी काय करायचं आहे. बाकीचे फ्रॉड तर वेगळेच आहे मित्रांनो, तर तुम्हाला तर माहीतच आहे बाकीचे फ्रॉड काय, मला सांगायची गरज नसते. जे एक्झाम देतो आहे त्याला सगळं माहीत आहे फील्डमधलं, तरी पण कोणी काय करू शकत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, हे सगळं रोख रोखलं गेलं पाहिजे मित्रांनो. इथं बघा तुम्ही, मी तर म्हणतो एम पी सीना ह्या जागा एक्झाम कंडक्ट केली पाहिजे, कारण एम पी सीमध्ये एकदम स्ट्रिक्टपणे एक्झाम होते मित्रांनो. आणि जे शिक्षक लोक असतात ते सुद्धा आपले कोण असणार आहे ते आपल्याला माहीत नसतं. तिथं काय आहे, गव्हर्मेंटच त्यांची हे लावते, ड्युटी लावते एम पी सीमध्ये. इथं काय आहे, जर सेंटरला त्यांना माहीतच आहे, आपल्याला माहीत आहे सेंटरला तेच तेच लोक असतात आणि तेच सेंटर चालवतात. हे प्रायव्हेट पण असतात, सरकारी पण सेंटर असतात. इथं काय चान्सेस आहे मित्रांनो. पण एम पी एस सी काय करते, आता आपल्या एक्झाम हॉलमध्ये कोण येणार हे आपल्याला माहीत नसतं, पण या सेंटरमध्ये आपल्याला माहीत आहे शंभर दोनशे पी सी आहेत, इथलेच लोकं कंडक्ट करतात. जर त्यांचे कोणी ओळखीचं असेल, नातेवाईक असेल, फ्रेंड असेल किंवा त्यांच्याच ग्रुपमधून कोणाची एक्झाम असेल तर हा प्रकार घडू शकतो मित्रांनो. हा प्रकार कुठंतरी रोखला गेला पाहिजे. आणि मला तरी वाटतं एम पी एस सीमार्फत ग्रुप सीच्या ह्या जागा भरल्या, ग्रुप बी ग्रुप सीच्या ज्या जागा आहे मित्रांनो, ह्या सगळ्या टी आपल्या एम पी एस सीमार्फत व्हायला पाहिजे मित्रांनो, तरच मुलांचे कल्याण कुठंतरी होणार आहे. याच्यावर तुम्ही लक्ष घ्या मित्रांनो. तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल हे सगळं प्रकार बंद व्हायला पाहिजे, तुम्ही आपल्या चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून नवीन नवीन अपडेट मी घेत घे घेत येईन तुमच्यासाठी मित्रांनो. आणि आपण याच्यावर काहीतरी पर्याय काढूया, त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.